आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशातील 86 लाखांहून अधिक कोविड रुग्ण आजारातून बरे झाल्यानं रुग्ण बरे होण्याचा दर 93.67% इतका झाला आहे. काल एका दिवसात कोरोनाचे 38,000 नवीन रुग्ण आढळले तर 42,000 रुग्ण बरे झाले. राज्यात काल आणखी 5,439 कोविड बाधितांची नोंद झाली. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या 17,89,800 इतकी झाली आहे. काल 30 रुग्णांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. राज्यात आतापर्यंत 16,58,869 रुग्ण कोरोना विषाणूमुक्त झाले असून सध्या 83,221 रुग्णांवर उपचार सुरू आहे. दरम्यान नागपुरात आता विना मास्क फिरताना आढळल्यास 1000 रुपये दंड ठोठवण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी 5:30 वाजता आभासी पद्धतीनं लखनौ विद्यापीठाच्या स्थापनेच्या शतकोत्तर समारंभात सहभागी होतील. विद्यापीठाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झाल्याची आठवण म्हणून ते एका नाण्याचं अनावरण करणार आहे. केंद्र सरकारनं 43 मोबाईल ॲप्लिकेशन बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. Ali Suppliers, Alibaba Workbench, Lalamove India, Snack Video, CamCard, Free Dating App, Cashier Wallet इत्यादी ॲप्सचा यात समावेश आहे. नागपूरच्या संविधान फाउंडेशनतर्फे आज संध्याकाळी 7 वाजता संविधानाची शाळा या वेबिनारचं आयोजन करण्यात आलं असून संविधान जनजागृती अभियानाचा एक भाग म्हणून नियोजन आयोगाचे माजी सदस्य डॉ. भालचंद्र मुंडकेकर यांचं व्याख्यान आयोजण्यात आलं आहे. 1949मध्ये आजच्या दिवशी संविधान सभेत डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं भाषण आणि त्याची प्रासंगिकता हा आजच्या व्याख्यानाचा विषय असेल. अहमद पटेल यांच्या निधनाचं वृत्त ऐकून मला जबर धक्का बसला. काँग्रेसरूपी कुटुंबानं जसा भारत एकसंघ राखून सर्व भारतीयांना सोबत घेऊन जाण्यात मोलाची भूमिका वठवली, तशीच भूमिका अहमदभाई यांनी काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत पसरलेल्या काँग्रेस पक्षाला एकत्र बांधून ठेवण्यात आणि सर्व काँग्रेसजनांना सोबत घेऊन वाटचाल करण्यात वठवली. या शब्दात राज्याचे ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी ज्येष्ठ काँग्रेस नेते पटेल यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.